औसा नगरपालिकेच्या निवडणुकीत आज भाजपकडनं मोठं राजकीय शक्ती प्रदर्शन पाहायला मिळालंय. नगराध्यक्ष पदासाठी डॉक्टर ज्योती बनसोडे यांनी प्रचंड उत्साहात उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. शहरातील कार्यकर्त्यांची गर्दी, ढोलताशांचा गजर आणि कमळाच्या झेंड्यांनी औसा रंगून गेलं. आता औसा नगर परिषद निवडणुकीत भाजपने जोरदार एंट्री घेतली आहे.
नगरपालिकेच्या निवडणुकीत आज नामांकनाचा शेवटचा दिवस आणि त्याच दिवशी भाजपने औशीत आपली संघटन शक्ती दाखवत शहरात भव्य रॅली काढली. नगराध्यक्ष पदाकरिता डॉक्टर ज्योती महादेव बनसोडे यांनी आपला अर्ज अत्यंत मोठ्या उत्साहात दाखल केला आहे. अर्ज दाखल करण्यापूर्वी हनुमान मंदिर परिसरातून निघालेल्या रॅलीत ढोल ताशांचा गजर, कमळाचे झेंडे आणि नारांचा गजर यामुळे संपूर्ण शहरात उत्साहाचं वातावरण निर्माण झालं होतं. महिला, युवक आणि ज्येष्ठ कार्यकर्त्यांचा मोठा सहभाग पाहायला मिळाला. या शक्ती प्रदर्शनात आमदार अभिमन्यू पवार यांच्यासह शिवसेनेचे जिल्हाप्रमुख शिवाजी माने, औसा मंडळाध्यक्ष शिव मुरगे, माजी उपमहापौर देवीदास काळे, संतोष मुक्ता, किरण उडगे, ॲडव्होकेट मुक्तेश्वर वाघघरे यांच्यासह विविध पक्षांचे आणि सामाजिक क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. भाजप कार्यकर्त्यांचा उत्साह पाहता औसा शहरात भाजपची ताकद आणि संयोजन पुन्हा एकदा स्पष्टपणे जाणवली. आता नगराध्यक्ष पदाकरिता डॉक्टर ज्योती बनसोडे यांचा उमेदवारी अर्ज दाखल झाल्यानंतर औसातील निवडणूक आणखी रंगणार असल्याचं चित्र स्पष्ट झालं आहे.